शुभ संध्याकाळ. चला आता देवपूजेचा टाइम झालेला आहे.
शिकत आणला म्हणून आम- आम्ही तुझं
देवपूजा करावं म्हटलं आणि नंतर स्वयंपाकाला लागावं. हे पोरं खेळते तोपर्यंत म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा.
आम्ही मी कपडे आम्ही मी कपडे घातली.
चाललाय ह्यांचा खेळ. सांग की सांग की नवे कपडे घातले म्हणून मी
नवे कपडे घातली मी.
ट्रक आणला.
आणि आणला आणि फिरतोय.
सकाळ संध्याकाळ देवपूजा करायला लागते आमच्या. सकाळ संध्याकाळ देव करायला लागतो आणि नाही केलं तरी करमत नाही बरं का.
आता गेलाय का?
खरंच मला सवय झाली आता देव करायची, त्यामुळे the daily देव का माझा सकाळ संध्याकाळ करावाच लागतो. काय चाललंय तुमचं? झालं का चहा पाणी वगैरे?
काढू का?
भाकरी करतात म्हणलं थोड्याशा गप्पा माराव्या तुमच्याबरोबर, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं आज काढावा व्हिडिओ. पोरं शांत आहेत ना, त्याच्यामुळं म्हटलं.
पैशाचं बी करायचं, ते बी करायचं, ह्याचं करायचं, ते ह्याचं ह्याचं दोन तीन चार पाच
वात लावते. दिवस मावळायला आलाय. तुमची झाली का देवपूजा?
एक दोन
आमचं चाललंय देव आता. बाबू काडपिटी आण ग. ए बरं काडपिटी आण कुठ. पोरं आमच्या अजिबात कम ऐकत नाही त्या, नुसतं खायला पाहिजे. मागं पळू पळू घालायचं ह्यांना.
आता तगी
कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. यायला लागलेत आता हळूहळू कमेंट बरं का, त्याच्यामुळं मग आता थोडासा उत्साह जास्त वाढायला लागलाय. कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आता फोन बी आलता.
फोन झा केला कट मी, एवढा महत्वाचा नव्हता, जंक कॉल होता तो, कट केला मग.
मग मला केळा खायचं.
काल काय टाइमच भेटला नव्हता व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळं आज सकाळी पण टाकला होता आणि आता पण टाकते. काल खूप म्हणजे खूपच काल सकाळपासूनच चाललं होतं सगळं. इथली पण तयारी होती, इथली तयारी केली आणि तिकडे जन्माष्टमीला गेलो तिथं जर गर्दी पण होती आणि गोंधळ पण खूप होता, त्याच्यामुळं काय व्हिडिओच काढायला झाला नाही. आणि काढलाय मी तो एडिट करायचा राहिलाय. रात्री पण नाही टाईम भेटला, रात्री दीड दोन वाजले झोपायला, त्याच्यामुळं रात्री पण नाही टाईम भेटला. तर आज संध्याकाळी करते एडिट आणि मग सकाळी पाठवेन कशी जन्माष्टमी साजरी केली वगैरे त्याचा.
दंड चला लागूया आता स्वयंपाकाला. आत्यांच्या इथं गाठी चाललेल्या आहेत आमच्या. इथं आत्याबाईच्या गाठी चालल्यात आहे. टाइम भेटला तोपर्यंत करतात गाठी.
इथं डबल आणलाय.
परत पोरांचा कालवा चालू असल्या मग ते स्मरणात ना लक्ष लागत नाही ना. आमची पोरं इतकी कालवा करतात ना, त्याला ब्रेकच नाही.
इथं डबल आणलाय.
हा काही ट्रक आणलाय आता, सकाळपासून रडत होता ते, आता ट्रक त्याला घेऊन आल्यात. हे इतका रडत होता ना, त्यांना म्हणलं ना ते रडायचं राहिला तरच घरी येणार, तर घरी येऊ नका. मग घेऊन आले त्याला ट्रक. त्याने टाय ट्रॅक्टर टायली मागायची होती, पण आता सा गावात नसन भेटली, त्याच्यामुळे त्यांनी मग ते डंपर घेऊन आले तसला. आणि आता थोडासा शांत झालाय म्हणून म्हणलं व्हिडिओ काढावा. चाललाय का तुमचा पण स्वयंपाक मैत्रिणींनो? काय चाललंय काय नाही सांगा बरं का. मी पण सगळं तुमच्याशी शेअर करते, तुम्ही पण करत जावा. एका दिवशी लाईव्ह येणार आहे, तर राहत जा आपल्या चॅनलवरती, काय नवीन आहे काय नवीन अपडेट्स आहेत त्याच्यामुळं
काय?
त्याच्यामुळं जरा थोडंसं आपल्या चॅनलवरती राहत जा. आणि एका दिवशी लाईव्ह घेतलं तर सगळे लाईव्ह या, मला पण बघू द्या कुठे कुठे पोहोचलाय, काय कोण कोण आहे, कडे कसं आहे, व्हिडिओ वाटतात त्यांना ते पण लाईव्ह सांगा मला. ओके,
अरे पाणी पाणी.
सकाळी काढलेला व्हिडिओ आवडला का तुम्हाला? तयारी दाखवली जन्माष्टमीची, कुणी केली काय सगळं दाखवलं होतं ना. दोन चार मिनिटांचाच होता, जास्त नव्हता, पण तेवढ्यातच मी सगळं दाखवलं होतं. आणि त्यात पोरगं पण जरा खळीला आलं तर तो पण रडत होता, त्याच्यामुळं मग थोडक्यातच दाखवलं होतं. आणि बाकीचं ते सगळं काढलंय पण बघू अजून तुम्हाला सगळं याला वाईस वगैरे जोडून मग टाकणार आहे, तर थोडासा वेळ लागेल.
थांब की जरा. आज थांब परत.
इकडे शेंगदाणे भाजलेले आहेत. आज श्रावण घेवडा आहे ना, श्रावण घेवड्याची आमटी करायची आणि ज्वारीच्या भाकरी. तुम्ही काय करणार आहे आज मेनू नक्की सांगा कमेंटमध्ये. बांगड्या पण नाही घातल्या, ह्या पोराला चाळाय काढल्या होत्या ती. असू देत आता भाकरी झाल्या होती. मला पण लय बांगड्यानी जमत नाही भाकरी करायला. पटकन म्हणलं खेळते तो पण आवरून घ्या मग, नाही तर परत कालवा चालू झाला की झालाच पोरांचा मग
मोडतील पोरे. पोरगी कशी करते?
धप्पा धप्पा भाकरीचा आवाज. चालतंय, चाललाय माझा स्वयंपाक. झाल्यानंतर मग तो व्हिडिओ एडिट करून टाकेन. तोपर्यंत बाय बाय.
आरोग्य मोडलं, आरोग्य मोडलं.
वाढवला तिकडं काय करायचं.